लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक माजी सभापती अशोक दादा इखापे मित्रमंडळ जिल्हा परिषद दौला वडगाव गट तसेच आमदार सुरेश अण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त दौला वडगाव येथे गौतमीताई पाटील यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा आयोजक माजी सभापती अशोक दादा इथापे मित्रमंडळ दौला वडगाव गट

हे जे सगळे ठेकेदार आहेत किंवा बिल्ड मुख्य सूत्रधार कोण आहेत मंत्रालयातले किंवा राजकारणातले हे स्पष्ट एवढे सध्या सांगू शकतो मुंबई नाशिक पुणे आणि संभाजीनगर या प्रमुख शहरातल्या बिल्डरांकडे सत्ताधारी पक्षाचे आमदार यांनी बदल्या पडत्या या माध्यमातून ठेकेदारीच्या माध्यमातून सरकारी निधी कदाचित मी म्हटलं नवीन प्रजासत्ताक साजरा केला जाईल नवीन राज्यघटना तयार केला जाईल मी जे म्हणतोय त्याला हे जोडून घ्या की नवीन राज्य घटना लिहिण्याची तयारी नवीन राज्य घटना उद्या देशाचे राष्ट्रपती किंवा पंतप्रधान हे धार्मिक मिरवणुकीतून सुद्धा संसदेत येऊ शकतात देश हा इराणच्या दिशेने चालला इराणमध्ये खुमिनी अयोतुल्ला खुमिनी ज्या पद्धतीनं राज्य केलं तशी खुमेनेशाही भारतामध्ये आणून हा देश पाचशे वर्ष मागे नेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाचा बाबतीत देशाला जी प्रगती आपण प्रगती पथावर आपण नेलं होतं सत्तर वर्षामध्ये पण मोदी शाह आणि त्यांचे लोक देशाला पाचशे वर्षा जुन्या अशा अश्मयुगात नेण्याच्या विचारात आहेत लोकांना जर मान्य असेल तर त्यांनी ते स्वीकार आम्ही <coughs> <coughs> प्रस्ताव कशा करता द्यायला पाहिजे देश वाचवण्याची जबाबदारी लोकशाही वाचवण्याची जबाबदारी या देशातल्या सगळ्या सुज्ञ राजकीय पक्षांची आणि भारत मातेवरती प्रेम करणाऱ्या आहे वंचित बहुजन आघाडीचा मनाचा मोठेपणा असा आहे खास करून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आमचे प्रिय यांनी वारंवार सांगितलं की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये तुम्ही समाविष्ट करून घेतलं पाहिजे आम्हाला सुद्धा या देशातल्या राज्यघटनेचा आदर आणि संरक्षण करायचं आहे ज्या पद्धतीचं राजकारण मोदी आणि शहाच्या राज्यात सुरू आहे त्या देशातलं स्वातंत्र्य नष्ट होईल लोकशाही नष्ट होईल संविधान तुडवलं जाईल बदललं जाईल ही भीती जशी बाळासाहेब आंबेडकरांना वाटते वंचित त्या कार्यकर्त्यांना वाटते ते आम्हालाही वाटते त्याच्यामुळे आपण एकत्र येऊन काम गेलं पाहिजे ही माननीय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांचं स्वागत केलं ही त्यांची भूमिका आहे जर कोणाला असं वाटत असेल या देश वाचवण्याच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला सहभागी व्हायचे त्यांनी तसं ते व्यक्त केलं पाहिजे जसे बाळासाहेब आंबेडकर व्यक्त बघा काल ते वक्तव्य करत असताना त्यांच्या समोरची त्यांना भ्रष्टाचारासंदर्भात जे क्लीन चिट कागद मिळाला तो आला असेल त्याच्यामुळे ते गांगरले असतील एक लक्षात घ्या हा सगळा सुनावणीचा फारस आहे राहुल नार्वेकरांच्या समोरची सुनावणी बरं का हा शांतता फारस सुरू आहे असं एक नाटक आहे शिवसेनेने त्याचा अनुभव घेतलेला आहे आता तो राष्ट्रवादी काँग्रेसला आहे शरद पवार स्वतः हयात आहे तो ही राष्ट्रवादी कोणाचे प्रश्न जर राहुल नार्वेकर यांना पडला असेल तर त्यांनी सुनावणी न करताच निकाल द्यावा आणि जे नवीन राज्यघटना लिहायला लिहायला घेतलेल्या आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली ते लिहिण्यासाठी त्यांनी एखाद्या परदेशात लंडनला वगैरे जाऊन बसावं चला अरे बाबा हे घ्या हे मी कुठेतरी घेऊन झाले आणि ठाम पण उभे आहेत काय हवं ते करा आम्ही तुमच्या झुंडशाही पुढे झुकणार नाही अरविंद केजरीवाल यांना सात संबंध आले तेही जायला तयार नाहीत ते कारवाईला सामोरे जायला तयार आहे आणि मला खात्री आहे जे प्रमुख लोक आम्ही आहोत सगळे त्यांच्यामुळे त्या देशामध्ये लोकशाहीचं रक्षण होईल क्रांतीची ठिणगी पडेल आणि उद्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जनतेला शाण येईल आणि सत्ता ही सत्ता उलठवली जाईल होय नगरसेवकांना नाही आमदारांना नाही खासदारांना नाही जोपर्यंत भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही प्रवेश करत नाही तोपर्यंत तुम्हाला विकासाच्या संदर्भात कोणती मदत करणार नाही हे दे या देशातल्या म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या विरोधातलं तत्व वापरलं जात समानतेचा न्याय किंवा न्या न्यायाचं न्याय समान तत्व इथे वापरलं जातं मला तर असं वाटतंय की हा कालचा प्रजासत्ताक हा बहुदा शेवटचा प्रजासत्ताक असावा उद्या जर दुर्दैवानं त्यांना चारशे पार ईव्हीएमच्या मदतीनं काय मिळालं ईव्हीएमच्या मदतीनं म्हणते आम्ही ते होऊ देणार नाही तर ह्या देशाची राज्यघटना बदलून सव्वीस जानेवारीचा प्रजासत्ताक दिन हा नव्या राज्यघटनेनुसार नवीन घटनेची राज लिहिली जाईल या लोकांकडून त्यानुसार केला जाईल हे पण तुम्हाला सांगतो आणि त्या दृष्टीने तयारी सुरू आहे नाही ठीक आहे हा काय चंदीगड चंदीगडच्या महापौरपदाच्या निवडणुकीमध्ये आम्हाला का काय म्हणायला पाहिजे तुम्ही म्हणाला पाहिजे तुम्ही मला काय विचारताय मीडिया मला काय विचारतोय हा प्रश्न ज्या पद्धतीनं पीठासीन अधिकारानं बहुमत असलेल्या आप आणि काँग्रेसची आठ मतं बाद करून भारतीय जनता पक्षाला विजयी घोषित केलं या भारत मातेची हत्या नाही सरळ सरळ दिसत आहे तो पीठासीन अधिकारी टेबलावर बसून आपला पडलेली मत आपला पेनाने खोडतोय अवैध अवैध करतोय हे दिसत आहे राहुल नार्वेकरांनी जो गुन्हा या महाराष्ट्रात केला तोच गुन्हा तिकडला पीठासीन अधिकाऱ्यांना भाजप त्या महापौर पदाच्या निवडणुकीत केले स्पष्ट वित्त बहुमत असताना काँग्रेस आणि आपच त्यांनी भाजपला विजय केला महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे राहुल नार्वेकरांनी पाप केलं तेच पाप तिकडला पीठासन अधिकाऱ्याने केलंय आणि हे पाप केल्याबद्दल राहुल नार्वेकरांना पक्षांतर विरोधी चिकित्सा समितीचं अध्यक्षपद देण्यात आलेलं आहे बरं का यांचे नवीन घटनाकार आहेत राहुल नार्वेकर हे नवीन घटना लिहायला बसलेत तिकडे आता त्यांच्या जोडीला त्या समितीचे सदस्य म्हणून त्या चंदीगडच्या पीठासन अधिकाऱ्याला बसवलेलं आहे होऊ द्या हो, हो, हो निवडणुकीचं बजेट आहे ते काय तुम्हाला काय मिळणार आहे शेतकऱ्यांना काय मिळणार आहे इकडल्या कांदा उत्पादकांना काय मिळणार आहे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचं चेक येणार आहे का आणि पंचवीस रुपयाचाच येणार आहे तुम्हाला काय मिळणार पहिल्या दिवशी वाढल्या कदाचित बजेटमध्ये दोन रुपये कमी करतील म्हणजे बघा आम्ही कमी केला कदाचित मी म्हटलं ना नवीन प्रजासत्ताक साजरा केला जाईल नवीन राज्यघटना तयार केला जाईल मी जे जा म्हणतोय त्याला हे जोडून घ्या की नवीन राज्यघटना लिहिण्याची तयारी हम्म काय म्हणताय नाशिकमध्ये झाडी वगैरे पडल्या जोरात नाशिकमध्ये झाडसत्र पडतय ठेकेदार बिल्डर नाशिकची निवड काय केली आहे धाडसत्रासाठी जरा संशोधन पत्रकारांनी केलं पाहिजे हे सगळे ज्यांच्या धाडी पडलेले आहेत त्यांचे संबंध सरकार मधल्या कोणाशी आहे हे कोणाचे फायनान्सर आहेत त्यांच्याकडे कोणाची गुंतवणूक आहे त्याचा शोध उच्च पातळीवरून सुरू आहे गेल्या दीड वर्षामध्ये सरकारमध्ये जो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि लुटमार झाले तो लुटमारीचा पैसा कुठे गुंतवलाय मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये आहे नाशिकमध्ये फक्त ललित पाटील नाही हाय प्रोफाईल पांढरपेशे हे असे ललित पाटील जे आहेत त्यांच्यावर धाडी पडल्या आहेत आणि त्यांची नावं जाहीर करा हे जे सगळे ठेकेदार आहेत किंवा बिल्डर्स आहेत हे तुम्हाला त्यांचे मुख्य सूत्रधार कोण आहेत मंत्रालयातले किंवा राजकारणातले हे स्पष्ट होईल कोट्यावध रुपयाची माहिती समोर आलेली आहे अँटी करप्शन विभागाकडे इन्कम टॅक्सकडे आणि अन्य तपास यंत्रणाकडे एवढंच सध्या सांगू शकतो मुंबई नाशिक पुणे आणि जळगाव आणि संभाजीनगर या प्रमुख शहरातल्या बिल्डरांकडे आणि ठेकेदारांकडे सरकारमधील मंत्री आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार यांनी बदल्या बढत्या या माध्यमातून ठेकेदारीच्या माध्यमातून सरकारी निधीच्या माध्यमातून कोट्या कोट्यावधी रुपयांचा निधी त्यांना मिळतोय आमच्या लोकांना मिळत नाहीये माहिती आहे तुम्हाला मग तो निधी जो आहे त्याचा गैरवापर काम न करता कमिशन बाजी ते कोट्यवधी रुपये पुन्हा त्याच ठेकेदाराकडे गुंतवले जातात बिल्डरांकडे गुंतवले जात आहे त्याची संपूर्ण माहिती काही अधिकारी जे असतात ते सगळेच मिंधे असतात यंत्रणा काम करत असते आणि त्यांच्या फायलीवंत आहे आणि सगळी माहिती दिल्लीपर्यंत गेलेली आहे बस बोला <coughs> मग ते त्यांच्याकडून आता निवडणुकीसाठी पैसे घेतले त्यांना ब्लॅकमेल करून त्यांना आता ब्लॅकमेल केलं जाईल आणि व्यवहार हा असाच असतो राजकारणामध्ये सध्या ठीक <coughs> आहे पाहू हो स्टील कंपन्यांच्या काही प्रमुख लोकांवर स्टील उद्योगातल्या अशा प्रकारच्या कोट्यवधीच्या रेट झाल्या होत्या आणि नंतर तो माल मासा लागून बाहेर गेले तर पुढे काय झालं कोणी मध्यस्थी केली सरकारमधली सरकारमधून ते समोर आलं पण शेवटी जे चाललंय या महाराष्ट्रामध्ये ते अत्यंत भयंकर हेमंत सोरेन यांना काल अटक झाली झारखंडचे मुख्यमंत्री एका राज्याच्या मुख्यमंत्र्याला काल ज्या पद्धतीनं अटक झाली सात हजार जवानांचा फौज रांची रांचीमध्ये आणला होता सात हजार जवानांचा झारखंड एक आदिवासी राज्य आहे फार मोठं राज्य नाहीये पण तरीही लोकसभेच्या सात किंवा आठ जागा भाजपला आपल्या ताब्यात घ्यायच्या आहेत जसं चंदीगडचं महापौरपद ताब्यात घेतलं झुंडशाहीने त्या पद्धतीनं आणि हेमंत सोरेन हा एक खमक्या मुख्यमंत्री त्यात अडथळा ठरू शकेल म्हणून काल एक जुना प्रकरण सात एकर जमिनीचं काढून सात एकर काढून त्यांना अटक केली पट्यावधी हजारो कोटीचे घोटाळे या महाराष्ट्रात झाले स्वतः प्रधानमंत्र्यांनी सांगितले शिखर बँक घोटाळा सिंचन बँक घोटाळा तला आहे काल आणि हेमंत सोरेनला तिकडे अटक आहे हसन मुश्रीफ असतील भावना गवळी असतील प्रफुलभाई पटेल असतील मी कोणावरती व्यक्तिगत टीका करत नाही पण हेमंत सोरेनला अटक हेमंत सोरेनपेक्षा गंभीर स्वरूपाचे आरोप हे आसामच्या मुख्यमंत्र्यांवर भारतीय जनता पक्षाने केले होते ईडीचं आरोप पत्रात त्यांचं त्या प्रकारचे आरोप आहेत पण ते आज आसामचे मुख्यमंत्री आहेत पण हेमंत सोरेन यांना अटक करण्यात आली हे लक्षात घ्या अशा प्रकारचं हे राज्य या देशात सुरू आज रोहित पवार रोहित पवारांच्या कारखान्याचा विषय आणि अजित पवार यांच्या जरंडेश्वर कारखान्याचा विषय सारखाच आहे लिलावात घेतलेले कारखाने मूळ किमतीपेक्षा कमी भावात मिळाल्याचा आरोप आहे जो आरोप अजित पवारांवरती आहे तो रोहित पवार किंवा अन्य अनेक साठ पासष्ट लोकांनी अशा प्रकारचे कारखाने घेतले आहेत पण ईडीच्या दारात चक्रा कोण मारताय तर रोहित पवार कारण ते भाजपला मिंधे नाहीये ते भाजप पुढे झुकले नाहीयेत आणि झुकणार नाहीत नितीश कुमार यांच्या निकटवर्तीयांवर धाडी पडल्या दोन महिन्यापूर्वी ईडीच्या आपल्याला माहीत नसेल सांगतो जनता दल युनायटेडचे खजिनदार त्या पक्षाचे खजिनदार त्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांचे काही नातेवाईक त्यांना अर्थ पुरवठा करणारे प्रमुख लोक त्यांच्यावर बिहारमध्ये धाडी पडले आणि दोन महिन्यात नितीश कुमार हे भाजपवाशी झाले ती मोडच वापरणी महाराष्ट्रामध्ये आम्ही वाकलो नाही महाराष्ट्रात शरद पवार असतील रोहित पवार असतील अन्य प्रमुख नेते असतील ते पण उभे आहेत काय हवं ते करा आम्ही तुमच्या झुंडशाही पुढे झोकणार नाही अरविंद केजरीवाल यांना सात संबंध आले तेही जायला तयार नाही ते कारवाई